पुढील महिन्याच्या एक जुलै पासून आता पुरुषांनाही एस टी प्रवासात विशेष सवलत आता दिली जाणार आहे परिवहन मंत्री प्रताप सरनायकांनी ही मोठी घोषणा आता पुरुषांसाठी केली आहे गेल्या आठ दिवसापासून बातम्या पसरत होत्या की पुरुषांना पण एस टी प्रवासात सवलत मिळाली परंतु त्यासाठी फिक्स तारीख कोणालाच माहिती नव्हती आज मुख्यमंत्र्यांनी याबद्दल एक बैठक घेऊन सर्वात मोठा निर्णय आता घेतला आहे तो म्हणजे एस टी प्रवासात जसं महिलांना अर्ध तिकीट आहे तसंच पुरुषांना देखील आता एस टी प्रवासामध्ये तुम्हाला चार कागदपत्रे आता तीस जून च्या आतमध्ये तुम्हाला सरकारला द्यावी लागणार आहेत जे जे नागरिक तीस जूनच्या आतमध्ये चार कागदपत्रे देतील त्यांनाच एसटी प्रवासात सवलत मिळणार आहे जसं महिलांना एस टी प्रवासामध्ये अर्ध तिकीट केलं तशा प्रकारची सवलत आता अठरा वर्षावरील सर्व पुरुषांना त्या ठिकाणी आता मिळणार आहे तुमच्या वयाची अठरा वर्षे पूर्ण असतील तर तुम्हाला सुद्धा आता तीस जूनच्या आतमध्ये आता ही चार कागदपत्र सादर करावी लागणार आहेत प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी मोठी घोषणा आता केली आहे त्यामुळे एक जुलै पासून या ठिकाणी आता ही योजना कार्यान्वित होत आहे म्हणजे चालू होत आहे याचा फायदा आता एस टी मध्ये प्रवास करणाऱ्या सर्व पुरुषांना तिकिटामध्ये आता या ठिकाणी तुम्हाला सवलत मिळणार आहे महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुश खबर आली आहे आता महिला प्रमाणेच पुरुषांना देखील एस टी मधून प्रवास करताना या भाड्यामध्ये आता सवलत मिळणार सरकारची प्रचंड मोठी घोषणा झाली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त कालची मोठी घोषणा केली होती आज याचं परिपत्रक सुद्धा आता आलं आहे आता पुरुषांनाही एस टीच्या तिकिटामध्ये आता सवलत मिळणार आहे याबद्दलचं परिपत्रक देखील आज काढण्यात आलं आहे एक जुलै पासून ही योजना या ठिकाणी सुरू होणार आहे त्यामुळे जुलै लागायच्या तुम्हाला ही महत्वाची चार कागदपत्रे सरकारला आता तुम्हाला जमा करावी लागणार आहेत जे जे नागरिक ना हे कागदपत्रे जमा करणार नाहीत त्यांना एक जुलै पासून फुल एस तिकिटामध्ये प्रवास तुम्हाला करावा लागणार त्यामुळे तुम्हाला पण एस टी प्रवासामध्ये जर सवलत पाहिजे असेल तर सरकारला एक अर्ज तुम्हाला तातडीने एक जुलैच्या आत देण्याची गरज आहे पुरुषांना नेहमी वाटायचं की सगळ्या सवलती फक्त महिलांनाच आहेत महिलांना एस टी मध्ये त्या ठिकाणी हाफ तिकीट आहे लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये देखील महिलांनाच येतात मग पुरुषांना काहीच कसं काय नाही अशा प्रकारचा आवाज विरोधकांनी विधानसभेमध्ये उठवल्यानंतर सरकारला जाग आल्याचं या ठिकाणी पाहायला त्यामुळे तुम्ही आता अजिबात काळजी करू नका आता सर्व पुरुषांना एस टी प्रवासामध्ये त्या ठिकाणी सवलत मिळणार आहे ही चार कागदपत्रे जमा करा बघा आता आता अठरा वयावरील तुमचं जर वय वर्ष पूर्ण असेल तर तुम्हाला सुद्धा आता एस टी मध्ये तुम्हाला आता सवलत मिळणार आहे यासाठी सरकारने काही अटी ठेवल्या आहेत काही कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी आता जमा कराव्या लागणार आहेत या योजनेची घोषणा काल झाली आणि त्यानंतर आज याचं परिपत्रक आता मुख्यमंत्री साहेबांनी काढलं आहे त्यानुसार आता गेले आठ दिवस झालं आता पुरुषांना एस टी प्रवासात सवलत मिळणार अशा प्रकारची घोषणा होत होती परंतु त्याच परिपत्रक काढलं नव्हतं आता परिपत्रक काढलेलं आहे त्यामुळे आता तुम्हाला एक जुलैच्या आतमध्ये ही चार कागदपत्रे लागणार आहेत कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत कोणता अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे एक जुलै पासून कोणत्या जिल्ह्यात पुरुषांना बसमध्ये या ठिकाणी आता सवलत मिळणार आहे एस तुम्ही जर प्रवास करत असाल तर महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली दोन हजार एकोणीस मध्ये सरकारने महिलांसाठी एक क्रांतिकारी त्यावेळी निर्णय घेतला होता ज्यामध्ये पन्नास टक्के सवलत महिलांना दिला होता तसंच प्रवास एस एसटीच्या प्रवासामध्ये आता त्या टायमाला आता लाडक्या बहिणींना देखील सूट देण्यात आली होती ज्यामुळे महिलांना दोन हजार पासून राज्यात कुठेही तेव्हापासून आतापर्यंत पन्नास टक्के तिकीट द्यावे लागते मग असं पुरुषांवर अन्याय होत असल्याने कारण महिलांनाच या सुविधा सर्व लागू केले पुरुषांना हा अन्याय होत असल्याने आता पुरुषांना देखील आता एस टी प्रवासाच्या तिकिटामध्ये सवलत या ठिकाणी देण्यात आता आली आहे आता हा तिकीट योजनेनंतर बघा काय झालं आता महिलांनंतर पुरुषांना देखील ही योजना सुरू करण्याचं नेमकं काय करण आहे बघा आता काय झालं आता पंचवीस टक्के महिला वाढलेल्या आहेत असं सरकारला लक्ष झालं म्हणजे पन्नास टक्के त्या ठिकाणी महिलांना तिकीट केल्यामुळे पंचवीस टक्के महिला प्रवाशांची संख्या वाढली याचा परिणाम थेट आता एकोणीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये पंधरा टक्क्यांनी आता एस टीच्या प्रवासामध्ये त्या ठिकाणी पैशांची वाढ झाली म्हणजेच सवलत देऊन एस टी महामंडळाचे नुकसान कोणतेही झालं नाही याचाच विचार करून परिवहन मंत्री प्रताप सर यांनी पुरुषांना देखील आता सवलत देण्याचं घोषित केलं आहे त्यामुळे आता बघा तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी आता सर्वांनी तुम्ही आता आता ही चार कागदपत्रे सरकारला जमा करायची आहेत गेल्या आठ दिवसापासून पुरुषांना एसटी प्रवासामध्ये सवलत मिळणार सवलत मिळणार अशा बातम्या येत होत्या अखेर याचं परिपत्रक आता मुख्यमंत्री साहेबांनी काढलंय आता तुम्हाला एस टी प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे एक जुलै पासून तुम्ही महाराष्ट्रात कुठेही एसटीने तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सवलतीच्या दरात तुम्हाला प्रवास मिळणार आहे यासाठी ही चार कागदपत्रे तुम्ही जमा करावी लागणार आहेत आता बघा या ठिकाणी या सवलतीचा फायदा तुम्हाला कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी लगेच सांगणार आहे परंतु त्याआधी कोणतं कागदपत्र तुम्हाला काढायचं आहे यासाठी काय काय कागदपत्रे सरकारने तुम्हाला अर्जंट जमा करायला सांगितले ते म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला मग या उत्पन्नाच्या दाखल्यावरती तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा त्या ठिकाणी कमी असायला पाहिजे असं सांगितलंय जर तुमचे उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला आता एफ टी प्रवासामध्ये त्या ठिकाणी आता सवलत मिळणार नाही त्यानंतर तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्ही पैकी एक रेशन कार्ड त्या ठिकाणी तुमच्याकडे असायला पाहिजे त्यानंतर तीन नंबरचं कागदपत्र आहे ते म्हणजे सर्वात महत्वाचं तुमचं ओळखपत्र हे ओळखपत्र म्हणजे तीन कागद एक तुम्ही देऊ शकता आधार कार्ड पॅन कार्ड मतदान कार्ड या तिन्ही कागदपत्रापैकी तुम्ही कोणतेही कागदपत्राचे झेरॉक्स तुम्ही सरकारला त्या ठिकाणी आता जमा करायचं आहे या ठिकाणी सरकारने एक स्पष्टपणे तुम्हाला सांगितले कि तुम्हाला आता या ठिकाणी महिलांना जशा प्रकारे हाफ तिकीट योजना सुरू केल्या तर त्यांच्यासाठी एक अर्ज त्यावेळी भरून घेतला होता तर आता तुम्हाला आता ही आता तुम्हाला योजना बस मध्ये जी तुम्हाला आता सवलत दिल्या यासाठी तुम्हाला कागदपत्रे घेऊन जाऊन तुम्हाला अर्ज सुद्धा करायला सरकारने सांगितलं आहे मग आता बघा या ठिकाणी आता पुरुषांना याचा लाभ भेटणार याची सुद्धा अपडेट आता समोर आली आहे आता काय होत होत कि तुम्हाला कागदपत्रे आता देण्याचं कारण काय तर बघा आता तुम्हाला माहित असेल वयाच्या सत्तर वयावरील ज्या ज्या नागरिकांना आहेत तर त्यांचं वय सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना जसं आधार कार्ड दाखवल्यानंतरच त्यांचं वय तपासूनच त्यांना एस टी मध्ये मोफत प्रवास दिला जातो मग आता तुम्हाला एस टी प्रवासामध्ये सवलत देणार आहे म्हणजे तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी चेक करायला लागणार आहे तसेच या ठिकाणी आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं एक अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे मग हा अर्ज कोणता आहे कारण अर्ज केल्याशिवाय तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही कोणता अर्ज करायचा आहे असं तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल तर कोणता अर्ज करायचा हे तुम्हाला सांगणारच आहे परंतु ही जी योजना आहे तर ती कोणकोणत्या पुरुषांसाठी आहे कशा प्रकारे आहे एक जुलै पासून कोणकोणत्या नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे याची सर्व माहिती तुम्हाला है। आता या ठिकाणी सांगत आहे बघा आता प्रताप सर नाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितले की सत्तावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त ते एकदा बोलत होते त्यावेळेस त्यांनी पुरुष प्रवाशांसाठी पंधरा टक्के सवलत जाहीर केल्या पंधरा टक्के म्हणजे पुरुषांना बसमध्ये ज्या लांब पल्ल्याच्या बस आहेत तर त्या लांब पल्ल्याच्या बसमध्ये पंधरा टक्के तुम्हाला या ठिकाणी सूट मिळणार आहे आता तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा लांबचा प्रवास असेल तर पंधरा टक्के सूट जर पाहिजे असेल तर तुम्हाला ही अर्ज तुम्हाला भरून द्यावा लागणार आहे बघा अर्ज आता बघा या ठिकाणी सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे की एक जुलै पासून तुम्हाला आता या ठिकाणी सर्व पुरुषांना तुम्हाला पंधरा टक्क्यांची सवलत आता तुम्हाला मिळणार आहे म्हणजे कोणकोणत्या मार्गाला मिळणार आहेत तर बघा या ठिकाणी मुंबईहून पुण्याला जाताना जाताना नाशिकला त्या ठिकाणी इतर लांब ज्या गाड्या असतात तर त्यामध्ये तुम्हाला आता हे सांगितलंय की तुम्ही या ठिकाणी पंधरा टक्के सवलतीवर तुम्हाला आता या ठिकाणी प्रवास करता येणार आहे तो पण एक जुलै पासून तर त्यासाठी तुम्हाला आता जास्त जर माहिती हवी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी महामंडळ एसटी महामंडळ जे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असतं तर त्या ठिकाणी चौकशी करू शकता आता राहिला विषय अर्जाचा तर बघा या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले की तुम्ही आता एम एस आर टीयूच्या हो अधिकृत वेबसाईट वर जाऊन तुम्ही आता काही त्या ठिकाणी ऍप्स जे आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही? तुम्ही? तुम्ही बुकिंग बुकिंग करायचं आहे म्हणजे काय करायचंय जे कोणी बुकिंग या ठिकाणी करतील त्यांनाच हे पंधरा टक्क्याची सवलत या ठिकाणी आता मिळणार आहे यासाठी तुम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एक वेबसाईट गुगल वरती सर्च करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही बुकिंग करायचं आहे जर तुम्ही बुकिंग केला तर नक्कीच तुम्हाला पंधरा टक्क्याची सवलत आता आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे तर मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाण्यासाठी आमच्या लाईफ चेंज मोटिवेशन या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद